नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाकडून लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले विलास लांडे यांची ज्येष्ठ नेते शरदपवार यांनी चांगलीच फिरकी घेतली आहे. पवार यांच्या हस्ते माजी खासदार गजानन बाबर यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. त्यावेळी शरदपवार बोलत होते. पाहूयात शरदपवार नेमकं काय म्हणाले.
मला माहीत नव्हतं, विलासांचा कारखाना मी ऐकलं होतं, पण त्यांनी आता या ठिकाणी सांगितलं किती दोन हजार लोक, किती हजारो लोकांच्या हाताला आज त्या ठिकाणी काम मिळाले. मला माहीत नव्हतं, विलासांचा कारखाना मी ऐकलं होतं, पण त्यांनी आता या ठिकाणी सांगितलं किती दोन हजार लोक, किती तीन हजार लोक काम करतात. हे तुमचं वाक्य मी ऐकलं, माझ्या डोक्यावरचं ओझं होतं. कारण आता निवडणूक आली, डॉक्टर काले कोल्हे काम उत्तर करतात, पण हे नाही. आणि त्यामुळे आता उद्या त्यांच्या निवडणुकीला कुणीतरी पाठीराखा पाहिजे याचा विचार मी करत होतो. आता विलास इतका जबरदस्त आणि शक्तिशाली पाठीराखा मला काही इथं दिसत नाही. आज तुम्ही हा खुलासा केला त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. तीन हजार कामगार, चांगली गोष्ट आहे. हे या यात्रेमध्ये अनेक गोष्टी सविस्तरपणाने त्यांनी दिल्या.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.